नमस्कार काका, अ, शेतकऱ्यांना तुमचे नाव सांगा.
नमस्कार. मिलिंद प्रभाकर उरकांदे, राहणार दहेगाव गोसावी, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
अ, ही जी तुम्ही या शेतामध्ये लावली तर ही कोणती व्हेरायटी आहे?
ही राशीची सेवन सेवन नाईन आहे,
सेवन सेवन नाईन. ही तुमच्यापेक्षा पण अशी उंच दिसत आहे, वाढली आहे ना एवढी?
वाढली आहे.
अच्छा, तर अ, बघा शेतकरी मित्रांनो, ही जी व्हेरायटी आहे तर ही राशीची seven seven nine seven seven nine आहेत.
seven seven nine.
आणि याला बोंड किती असेल काका जवळपास आता?
याला बोंड आहे तरी सत्तरपर्यंत बोंड असलं पाहिजे. हो, सत्तर बोंड.
सत्तरपर्यंत बोंड आहेत.
हो,
अ, हे वाढ जास्त युरिया जास्त येईल का हिला?
युरिया जास्त लिओसिन घेतले नाही इथे.
अ- अच्छा, लिओसिन नाही घेतला आहे.
हो,
तर अ, बघू शकता ही आहे अ, आपली राशी कंपनीची सेवन सेवन नाईन व्हेरायटी.
सेवन सेवन
काका, हिला खत व्यवस्थापन काय केलं तुम्ही?
तीन डोस झालेले आहे खताचे.
अ, काय काय दिलं?
दहा सव्वीस युरिया, दुसऱ्यामध्ये दहा सव्वीस युरिया आणि तिसऱ्यामध्ये potash urea.
हां हां Potash urea. अ, फवारणी किती केल्या?
Potash urea पाच झाले, पाच फवारणी केली.
पाच फवारणी केल्या. अच्छा, याला उत्पादन किती निघालं आतापर्यंत?
इथं निघाला आहे दहा क्विंटल एकरी.
दहा क्विंटल निघाला एकरी. आता अपेक्षित उत्पादन किती येणार इथे?
दोन ते तीन, एक दीड क्विंटल.
दोन एक दीड क्विंटल.
हो, एक दीड क्विंटलपर्यंत
अ, बघू शकता एक दीड क्विंटलला एक बोंड वगैरे आहे, आहे ना इथे? हे बघा, एक दीड क्विंटलला एक वगैरे आहे, एक दीड क्विंटल निघते इथे आरामात.
निघते इथे.
व्हेरायटी थोडी उंच वाढलेली आहे.
उंच वाढलेली आहे.
अ, तुम्हाला लागवडीचा अंतराचा विचार केला किती आला?
हो, साडेचार बाय एक.
साडेचार बाय एक.
हो,
अ, संपूर्ण किती व्हेरायटी आहे एकरात?
इथे चार व्हेरायटी आहे.
अ, किती एकर आहे?
हे तीन एकराचा प्लॉट आहे, चार व्हेरायटी आहे.
तीन एकरात चार व्हेरायटी आहे. अ, खर्च किती झाला टोटल?
याच्यामध्ये झाला एक लाख सतरा हजार झाला आहे आतापर्यंतचा, सतरा हजाराचा.
एक लाख सतरा हजार.
हो,
आणि जवळपास अ, आपण जर विचार केला तर अ, आपले चार व्हेरायटी आहे, तर चारही व्हेरायट्यामध्ये चांगली व्हेरायटी हरीश वाटली, अंकुरची हरीश वाटली.
चार व्हेरायटी. हरीश वाटली आहे, हरीश अंकुरची हरीश
तर बघू शकता शेतकऱ्याला अंकुरची ही हरीश हरीश ही आवडली आहे. त्या काकाकडे चार व्हेरायटी आहे. मी चारही व्हेरायटीचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल जाऊन हे पाहू शकता. तर काका, अजून शेतकऱ्यांना ही व्हेरायटी पुढच्या वर्षी लागवड करू शकते का? तुमच्या मते काय वाटत आहे?
करू शकता, पण हिच्यापेक्षा जास्त हरीश चांगली आहे, हरीश चांगली आहे.
म्हणजे हरीश चांगली वाटत. अच्छा, तर ही राशीची seven seven nine variety आहे.
हो, seven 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 नाईन
आणि आता जवळपास जर विचार केला तर हिला दहा क्विंटल एकरी एकरी दहा क्विंटल निघाला आहे.
एकरी दहा क्विंटल,
आणि लागवडीचं अंतर आता साडेचार बाय दीड फूट, एक का दीड, अच्छा, साडेचार बाय एक फुटावर ही अंतर आहे.
एक एक.
अजून तुमच्या मते काही शेतकऱ्यांना म्हणजे कसं आपण इथून सगळं हा लाईव्ह करत आहे, म्हणजे शेतकऱ्यांना आपण पुढच्या वर्षी लागवडीसाठी मी तुमचे पहिले पण व्हिडिओ घेतले, आता पण व्हिडिओ घेत आहे.
हो, आता पण
म्हणजे सुरुवातीला आपण बोंडमधून दाखवले, पण नेमका तुम्हाला ॲव्हरेज किती आला याचा आपण शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा कार्य करत आहे.
बरोबर. ॲव्हरेज किती आला? हो
तर तुम्हाला एकरी दहा क्विंटल निघालेला आहे असं तुमचं मत आहे आणि तुम्ही मोजला पण, म्हणजे सगळ्या व्हेरायटीचा वेगवेगळा कापूस मोजलेला आहे.
हो, दहा क्विंटल एक. हो हो, मोजलेला आहे.
आता बघू शकता शेतकऱ्याने सगळ्या चारही व्हेरायट्यांचा वेगवेगळा कापूस हा मोजलेला आहे. तर तुमचे पण काही कमेंटमध्ये प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये हे टाका. ही माहिती कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कापसाच्याबद्दल व्हेरायटीबद्दल मी असेच नवीन नवीन तुमच्यापर्यंत व्हिडिओ हे घेऊन येणारच आहेत. तर काका धन्यवाद.
धन्यवाद.